नमस्कार, Anjali's Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला एका कटोरीपासून चार प्रकारच्या कटोरी कशा तयार करायच्या ते दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. या ठिकाणी बघा, ही कटोरी आपली मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी आपण तयार केलेली आहे. तर या कटोरीपासून आपण वेगवेगळ्या कटोरी तयार करणार आहे. तर आता बघा पहिली कटोरी. आता पहिली कटोरी आपली पण शिवण्याची पद्धत मी वेगळी दाखवलेली आहे. आता ही पहिली कटोरी आपण रेग्युलर शिवतात त्याप्रमाणे आहे, पण आतल्या बाजूला पण ओपन नाही, पॅक कसं केलं पाहिजे ते सुद्धा मी दाखवणार आहे. आता ही कटोरी मी कपड्यावरती आखून घेते. यासाठी अस्तर आणि ब्लाऊजचं कापड दोन्ही एकत्र आपण कट करून घ्यायचं. तर आखून झालेलं आहे, आता कट करून घेऊया. या ठिकाणी आपल्याला एक्स्ट्राची मार्जिन घ्यायची नाही आहे, जशी आपल्याला आपण पेपरवरती घेतली होती त्याप्रमाणे घ्यायची आहे. तर या ठिकाणी खालच्या साईडने सुद्धा कट करून घेते. आता ह्या मी ज्या तुम्हाला चार प्रकारच्या कटोरी दाखवणार आहे, तर तुम्ही कुठल्याही कटोरी ब्लाऊजला ह्या लावू शकतात, एकदम मस्त व्यवस्थित फिटिंगला बसणार आहेत. तर या ठिकाणी बघा, आता आपण टक्स घेतो, तर एका साईडने दुसऱ्या साईडला घ्यायचा आणि ह्याचा मध्य घ्यायचा. टक्सची उंची 2.5 इंच, टक्सचं अंतर दोन्ही साईडला 1.25 इंच घ्यायचे आणि जोडून घ्यायचे हे तिन्ही पॉईंट. आता शिवताना आता या ठिकाणी बघा, आपलं जो टक्स पॉईंट आहे मधला, त्या ठिकाणावरून आपल्याला खालच्या साईडला एक लाईन मारून घ्यायची, म्हणजे आपण शिलाई केली. आता आपल्याला खालच्या साईडला ब्लाऊजचं कापड आहे, वरच्या साईडला अस्तर आहे, मधोमध दुमडून घेतलं. ब्लाऊजच्या साईडला ब्लाऊजचं टोक घेतलं, अस्तरच्या साईडला अस्तरचं टोक घेतलं आणि टक्स अंतर घेतलं होतं ते टक्स उंचीला जोडून घेतलं. आता हे दोन्ही भाग वेगवेगळे झालेले आहेत. आता आपल्याला जो अस्तरचं कापड घेतलं होतं तर ते आपल्याला साईडला करून घ्यायचं. तर बघा, आपला टक्स जो होता आतला तो आतल्या साईडला गेला आणि दोन्ही साईडने आपल्याला म्हणजे पूर्ण राऊंडमध्ये शिलाई करायची. आपण एक्स्ट्रा जी मार्जिन घेतली नव्हती, काही नव्हती, आपल्या बरोबर या ठिकाणी आपली कटोरी तयार झाली. बघा किती सोपी आहे ना कटोरी शिवण्याची पद्धत, पॅक एकदम. आता दुसरी कटोरी, दुसरी कटोरी आपली प्रिन्सेस कटोरी आहे.
तर या ठिकाणी बघा, या कटोरीचा मध्य घ्यायचा. ही सुद्धा आपल्या मूळ कटोरीपासून वाढव कटोरी आहे. मध्य घेतला, टक्स उंची 2.5 इंच. जशी बाकीची कटोरी शिवतो त्याचप्रमाणे आहे, फक्त बदल एकदम सोप्या पद्धतीने सांगते. आता हा टक्स घेतला, टक्स अंतर घेतली, टक्स उंची घेतली. 2 पीसला जसं आपण 3 भाग करतो त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला 3 भाग करायचे. तर या ठिकाणी बघा 10 आहे, तर इकडे तिकडे थोडंसं होतं, मग 10.5च्या हिशोबाने घेतलं तर मी 3.25 3.25 घेते. आणि खालची 3 इंच. जो वरचा भाग आहे तिथं आपल्याला ही प्रिन्सेसमध्ये आकार देऊन घ्यायचा. बघितलं तर आता आपल्याला ही कटिंग करायची. आणि हे कट करायचं. आता ही आपल्याला कपड्यावरती ठेवून कट करायची आहे. तर एक भाग आपल्याला सरळ, आपण कपडा बघा, सरळ कपडा तिरकस कपडा तो बघून घ्यायचा. उभा आडवा कपडा आहे तर हा जो छोटा भाग आहे तो आपल्याला सरळमध्ये ठेवायचा आहे. आणि जिथून आपण आखून घेतलेला आहे पहिले हा साईडचा भाग आहे. हा तिरकसमध्ये ठेवायचा, थोडासा, जास्त नाही, आपल्याला थोडासा तिरकस घ्यायचा आहे. बरोबर व्यवस्थित आखून घ्यायचं. तर या ठिकाणी बघा अशी आपली कटोरी आहे. तर आता हे आपण 2 पार्ट केलेले आहेत, ते कट करून घ्यायचे. कट करताना पण बघा आपला एक हात कपड्यावरती पाहिजे, कपडा हलणार नाही, नाहीतर तुम्ही या ठिकाणी पिन लावू शकता. कपडा कसा घेतलेला आहे. आणि जास्तीत जास्त आता आपले अस्तरचे ब्लाऊज असतात, त्यामुळे मी तुम्हाला अस्तरची कटोरी शिवण्याची पद्धत दाखवते. त्यामुळे काय होतं तर आतला भाग आपल्याला पॅक कसा करता आला पाहिजे हे सुद्धा तुम्हाला समजलं जाईल.
तर साईडनी पण बघा व्यवस्थित आपण जशी पेपर कटिंग होती त्याप्रमाणे आता कपडा कटिंग करून घेतलेला. आता ह्या शिवायचा आहे. तर चला आता मी तुम्हाला शिवण्याची पद्धत दाखवते. आधी एक भाग काय करायचा, पूर्ण राऊंडमध्ये शिलाई करून घ्यायची, म्हणजे आपल्याला जोडून घ्यायचं एकंदरीत. जेवढं आपल्याला वेगवेगळे फॅशनेबल अवघड वाटतात, पण अवघड काहीच नसतं, फक्त आपल्याला सराव करावा लागतो. तर या ठिकाणी बघा थोडासा धागा खेचला गेला. आता या ठिकाणी तर अस्तर खालच्या साईडला, ब्लाऊजचं कापड वरच्या साईडला, आणि आता आपण हे ठेवून शिलाई करतो. डबल शिलाई करायला विसरायचं नाही, डबल शिलाई करून घ्यायची. थोडासा टक्स आपल्याला कमी वाटला म्हणून मी थोडासा टक्स घेतला या ठिकाणी, म्हणजे आपला ब्लाऊजचा कप व्यवस्थित येईल. हा बघा आपला कप किती छान दिसतो. आणि परत साईडने आपल्याला कडेने अशी पाव इंचावरती शिलाई करून घ्यायची. तर दुसरी आपली या प्रिन्सेस कट कटोरी तयार झाली. आता आपल्याला तिसरी कटोरी, तिसरी आता आपली डबल कटोरी, 2 पीस कटोरी, कोणी बॉम्बे कटोरी म्हणतात. तर या ठिकाणी बघा आता आपण डबल कटोरी करूया आणि या ठिकाणी पण शिवण्याची पद्धत अनोखी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी नवीन आहेत, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे बघा, टक्स मी बरोबर आपला नेहमी नॉर्मल कटोरीचा जसा घेतो रेग्युलर वन टक्स कटोरी आपली जी म्हणतो, तर सिंगल कटोरीसुद्धा बोलतो पहिल्या स्टार्टिंगला जी मी एक नंबरला केली. त्यानंतर बघा कटोरीचा टक्स करून घेतला, हुकलुकच्या पट्टीच्या साईडला एक पॉईंट घेतला मध्य, आणि आता साईडला आपण 3 भाग करून घेतो बरोबर. खालच्या साईडनी 3 घेतले, गळ्याच्या साईडनी 3 घेतले, मधला भाग आपला जास्त येणार 3.5चा, त्याचा मध्य घेतला.
आता ही टक्स उंची घेतलेली आहे तिथं आपण अर्धा ते पाऊण इंच सोडून एक मध्य घेऊन हे दोन्ही आपले तिन्ही पॉईंट जोडून घेतले आणि दोन्ही साईडने हुकलुकच्या पट्टीला बघा पाव पाव इंच आणि मोंढ्याच्या साईडला कटोरी जोडतो तिथून अर्धा अर्धा किंवा पाऊण पाऊण इंच घ्यायचे. आता आपल्याला ही कटोरी कपड्यावरती ठेवून वाढवायची, तर ती कुठे वाढवली जाते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आधी आपल्याला जशी पाहिजे तशी आपण आखून घेणार. साईडने सुद्धा आपली आखून झाली. आता या ठिकाणचं अंतर आपल्याला पाहिजे तसं आहे, म्हणजे इथलं अंतर जास्त आहे, 5.5 आहे, तर आपल्याला या ठिकाणी वाढवायचं नाही आहे. आणि या साईडने आपण 1 इंच वाढवणार आणि टक्स उंची जिथून घेतली तिथून आपण जोडून घेतलं. आता परत याचा मध्य घ्यायचा 5.5, तर 2.75 हा मध्य येणार. त्यानंतर ह्या साईडने आपल्याला 3 भाग करायचे. वरून 3.25 आपण पेपरवरती काय केलं तर 3 3 घेतले होते. आता इकडे आपण 1 इंच वाढवलेलं आहे, तर दोन्ही साईडनी खालच्या आणि वरच्या साईडला आपण 3.25 3.25 घेतले आणि मधला आपला 3.5 इंचाचा टक्स मोठा आलेला आहे. तर आता आपण आधी खालचा टक्स घेऊया. तर तो 2.5 इंचावरती घेतला उंची त्याची. टक्स अंतर दोन्ही साईडला 1.25 1.25 इंच घ्यायचे. तिन्ही आता आपण हे जोडून घेणार. वरती आपल्याला 0.75 इंच सोडून ही तिन्हीसुद्धा आपण जोडून घेणार. आता इथपर्यंत तर लक्षात आलं. आता दोन्ही साईडनी आता आपण आधी कटोरी काय करूया, शिवून घेऊया. कट करून शिवूया. आता ही जी आहे ना, आता आपल्याला काय करायचं, हा मधला टक्स जो आहे सरळ आधी या ठिकाणी शिलाई करायची. त्यानंतर बरोबर टक्सवरती अस्तरकडे अस्तरचं घ्यायचं, ब्लाऊजचं कापड ब्लाऊजकडे आणि या ठिकाणी टक्स अंतर घ्यायचं, शिलाई मारायची. परत हे टोक असतं ते वरच्या साईडला दुमडून घ्यायचं, जसं बाकीचे ब्लाऊज शिवतो त्याप्रमाणे. परत सरळ करायचं. तर या ठिकाणी बघा आता आपल्याला पूर्ण कटोरी शिवून घ्यायची साईडनी, म्हणजे पाव इंच अंतरावरती. त्यानंतर मध्यावरती जो आपण लाईन मारलेली आहे ती सुद्धा शिलाई करायची. त्यानंतर या ठिकाणी बघा, हुकच्या पट्टीच्या साईडला पाव इंच अंतरावरती शिलाई करायची आणि मध्यापर्यंत तिरकस यायचं. मोंढ्याच्या साईडला पाऊण इंचावरती किंवा अर्धा इंचावरती यायचं. आता या ठिकाणी थोडंसं टोक दिसतं, तर आपल्याला टोक दिसलं नाही पाहिजे. मग जिथं टक्स उंची आहे आपली तिथं गोलाईमध्ये शिलाई करायची. बऱ्याच मैत्रिणींना ही अडचण येत असेल, मी टू पीस शिवते पण या ठिकाणी गोलाई येत नाही, टोक येतं, तर टोक येऊ नये म्हणून काय करायचं, तर गोलाईमध्ये शिलाई करायची. अशा पद्धतीने आपली टू पीस बॉम्बे कटोरी झाली. आता आपल्याला शोल्डर कट प्रिन्सेस कटोरी शिवायची. या ठिकाणी सुद्धा आपला नेहमीचा आपण टक्स घेतो कटोरीचा, सिंगल कटोरीचा, त्याप्रमाणे घ्यायचा. आपल्या व्हिडिओमध्ये नावच दिलेलं आहे हेडलाईन, कटोरीपासून वेगवेगळ्या चार प्रकारच्या कटोरी शिवायच्या. तर या ठिकाणी बघा, जे आपण टक्स घेतलेला आहे त्याच्या सरळ लाईनमध्ये आपल्याला असं पेपर दुमडून घ्यायचा. थोडंसं तिरकस गेलं तर ते पूर्ण अशी लाईन आली पाहिजे सरळमध्ये. सरळ लाईन मारून घ्यायची. या ठिकाणी थोडीशी गोलाईमध्ये घ्यायचं आणि कट करायचं. याआधी आपण एका साईडनी कट करून घ्यायचं वरच्या टोकापर्यंत कटोरीच्या, आणि हा जो आपला टक्स आहे तो कट करायचा, ते पण गोलाईमध्ये. आता इथं जे आपला टक्स उंची आली होती तिथं एक असं पॉईंट करून घ्यायचा. आता आपल्याला या ठिकाणी बघा, थोडंसं तिरकस कपड्यामध्ये ठेवायचं. आधी आपल्याला ह्या तिन्ही बाजूनी बरोबर आखून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला मार्जिन सोडायची पाव इंच, म्हणजे शिलाई मार्जिन. जर तुम्ही अर्धा इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर या ठिकाणी तुम्ही शिलाई मार्जिन अर्धा इंच सोडा, पाव इंच घेत असाल तर पाव इंच सोडा.
तर तुम्ही म्हणसाल ताई बाकीच्या ब्लाऊजला तर तुम्ही मार्जिन सोडली नाही कटोरीला, तर याच ठिकाणी कसं काय मार्जिन सोडली? कारण ही सरळ स्ट्रेट शोल्डर कट प्रिन्सेस कटोरी आहे. मग आपला पफ व्यवस्थित आला पाहिजे, त्यासाठी मी या ठिकाणी मध्ये जी आपली कट येणार आहे तिथं आपल्याला शिलाई मार्जिन पाहिजे, म्हणून आपण या ठिकाणी, नाहीतर मग तुमची कटोरी चपटी होईल. तर या ठिकाणी आपण पाव इंच जास्त घेतले. आता हे कट करून घेऊया. अशा वेगवेगळे बरेच शिलाईचे व्हिडिओ आपले Anjali Special चॅनलवरती आहे, ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर बघून घ्या. तुम्हाला सर्व प्रकारचे व्हिडिओ कटिंगचे, शिलाईचे पाहायला मिळतील. तर आपण जेव्हा वाढवलेलं आहे, आता आपल्याला एक्स्ट्राचा अजिबात कपडा घ्यायचा नाही आहे. जशी मार्किंग केली त्याच्यावरतीच आपण कटिंग करून घेणार. एवढंच की आपल्याला कपडावरती डावा हात आपला असला पाहिजे याची काळजी घ्यावी लागते. एकंदरीत कपडा हलणार नाही. तर आता कोणताही एक भाग आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये जोडून घ्यायचा, पाव इंच अंतर सोडून. मग त्यासाठी तुम्ही कोणत्याही साईडचा घ्या. आता ही झाली. आता ही शिवताना अस्तर वरच्या साईडला आहे, तर आता ही वरच्या बाजूनी घ्यायचं आणि ब्लाऊजचं कापड खालच्या बाजूनी, आणि आपल्याला शिलाई करायची पाव इंच अंतर सोडून. जशी गोलाई आहे त्याप्रमाणे आपल्याला शिलाई करायची आहे. कपडा हलणार नाही याची पण काळजी घ्यायची. तर या ठिकाणी बघा डबल शिलाई मारायला विसरायची नाही. आणि जिथं टक्स उंची आपली होती तर तिथं गोलाईमध्ये शिवायचं. या पद्धतीने बघा आपली कटोरी झाली. आता साईडला आपण शिलाई करून घेऊ. तर बघा आपली कटोरी छान दिसते. आता पूर्ण शिवून झाल्यानंतर बघा आणखीन मस्त दिसते. तर बघितलं, बऱ्याच प्रकारे आपण कटोरी ब्लाऊज शिवू शकतो. तर हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता आपण सर्व शिवलेल्या कटोरी बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता ही आपली कटोरी शोल्डर कट प्रिन्सेस कटोरी झाली. तर मी तुम्हाला लाईन खेचून दाखवते, म्हणजे आपण कुठे जॉईन केलं तर ते तुमच्या लक्षात येईल. ही डबल 2 पीस कटोरी, हा मधला टक्स आणि हा मध्य ज्या महिलांना टोकदार कटोरी आवडत नाही त्यांच्यासाठी ही कटोरी खूप छान आहे. 2 पीस कटोरी म्हणा, शोल्डर कट कटोरी, प्रिन्सेस कटोरी. आता ही आपली प्रिन्सेस कटोरी. तर ही आखल्यामुळे तुमच्या लगेच लक्षात येईल. आणि ही आपली सिंगल कटोरी. तर आपण एका कटोरीपासून चार प्रकारच्या कटोरी कशा तयार करता येतात ते आज पाहिलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा आणि असेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.